Parbhani नगर परिषद महापालिका झाली याला 5 वर्षे होत आहेत. याच कालावधीत एलबीटीचे प्रकरण आणखी उग्र रूप धारण करते. मात्र महापालिकेकडून आल्याचे सांगून शहरातील व्यापाऱ्यांकडून एलबीटी वसूल करणारे एका कंपनीचे अधिकारी हे अनधिकृतरित्या एलबीटी वसूल करत असल्याची माहिती अधिकाऱ्यात उघड झाल्याने या विरोधात परभणीतील मद्य विक्रेते उच्च न्यायालयात गेले आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून शहरातील एलबीटी वसुलीचा प्रश्न गंभीर होत आहे. त्यातच फाउंटन हेड या कंपनीकडून काही दिवसांपासून शहरात एलबीटी कराची वसुली केली जात आहे. त्या वसुलीमध्ये व्यापाऱ्यांना मोठा त्रास या कंपनी अधिकाऱ्याकडून होत असल्याचा आरोपही होतोय. त्याच अनुषंगाने मद्य व्यापाऱ्यांनी मनपाकडे माहिती अधिकारात या कंपनीविषयी माहिती विचारली. मात्र अशी कोणतीच कंपनी आम्ही नेमली नसल्याचे महापालिकेने पत्राद्वारे जाहीर केल्याने ही वसुली कोण करत होता हा प्रश्न पडला असून या सर्व प्रकरणाबाबत परभणी मद्य विक्रेता संघटनेने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्याची प्रत व्यापाऱ्यांनी मनपा एलबीटी अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यामुळे आता व्यापारी आणि मनपा यांच्यातील संघर्ष आणखी वाढण्याची चिन्हे आहेत.
परभणीमध्ये दारू विक्रेत्यांचा जो एलबीटी कर आहे त्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. दारूवरील MRP ही मूल्यवर्धित कर प्रणाली 2002च्या नियमाअंतर्गत येते आहे. दारूच्या प्रत्येक बाटलीवर तिची MRP छापलेली असते आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की all taxes include and excise duty. त्याचा भंग करून परभणी महापालिका आणि ही येथील फाउंटन हेड कंपनी व्यापाऱ्यांना त्रास देत आहे.
Sachin Shende, Parbhani live.